15 नोव्हेंबरचा रात्रीचा जेवणानंतरचा 10 मिनटं शतपावलाचा व्हिडिओ आपण बनवतोय. मी टायमर लावलाय, माझ्याबरोबर चालायचं आहे. जेवण झाल्यानंतर शतपावले करायचे आहेत. संपूर्ण कुटुंब एकत्रित कसं राहतील त्या पद्धतीनं शतपावले करूया आणि आपलं जी काय फॅटमध्ये जाणार आहे खाल्लेलं त्याच्यासाठी थोड्या हालचाली करूया. नवीन लोकांसाठी आपण दररोज 10 मिनिटांचा शतपावलांचा व्हिडिओ बनवतो. जेवण झालं की लगेच एका ठिकाणी बसलो किंवा झोपलो तर ते फॅटमध्येच जातं, हालचाली काय न झाल्यामुळे. त्याच्यासाठी हा शतपावलांचा व्हिडिओ असतो. आता ह्याच्यामध्ये रोज आपण आहाराबद्दल, व्यायामाबद्दल माहिती सांगतो. आज आहाराचा एक चांगला मुद्दा सांगतो, प्रोटीनबद्दलची माहिती. ज्या वेळेला मी सांगत असतोय की तुम्ही भात, भाकरी, चपाती याच्याबरोबर हे खावा, हे बंद करू नका. भात घ्या, चपाती घ्या, भाकरी घ्या, तुम्हाला जे वाटतंय ते. चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर भाकरी घ्या, म्हणजे लवकर पाहिजे असेल तर. प्रत्येकाच्या ह्याच्यावर मी काय कोणतं बंद करा म्हणत नाही, पण प्रमाणात घ्यायचं आहे. ह्या तिन्हीला सोबत काय असावं, जे आपलं भाजी, आमटी, रस्सा काय ते करता तुम्ही, त्याला प्रोटीनयुक्त असायला पाहिजे. मग मी सांगत असतो, नॉनव्हेज खात असाल तर खायची जबरदस्ती नाही, खायला पाहिजे असं नाही. <clears throat> जर खात असाल तर चिकन, मासं, अंडी ह्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं. अंडी फक्त पिवळा भाग काढून टाकायचा आहे, म्हणजे अंड्यातील डील नको आहे आपल्याला. चिकनमध्ये, माशामध्ये भरपूर प्रोटीन आहे, पण ह्या तिन्हीमध्ये घोळ काय होतो बघा. ज्यावेळेस आपण ह्याचं स्वयंपाकात वापर करतो, मी चिकनमध्ये 100 ग्रॅमला 25 ग्रॅम प्रोटीन आहे सांगतोय. काय सांगतोय? चिकनमध्ये 100 ग्रॅमला 25 ग्रॅम प्रोटीन आहे. पण आपलं सगळं उलटं होतंय, आपण घेतोय रस्साच जास्त. मी रस्स्यामध्ये प्रोटीन आहे म्हटलेलो नाही. कोणताही तुम्ही स्वयंपाक करा, कडधान्यांचं पण तसंच आहे. कडधान्यात किती ग्रॅमला काय आहे हे तुम्ही गुगलला सर्च करा, चॅट जीपीटीला सर्च करा, सेम चिकन, मासं, अंडी ह्याच्यातच सर्च करा. पण तुम्ही ते आमटी वापरता नाही, प्रमाण पाहिजे आपल्याला कशाचं ना, आपण प्रमाण वाढवतोय कशाचं, आणि मग परत म्हणतोय आमचं वजन कमी होईना. आपल्या घरातली साधी चटणी जरी त्या स्वयंपाकाला आमटीला वापरली तर आपल्या स्वयंपाकात चटणी जी वापरतो ना, ती चटणीसुद्धा कांदा तेलात पवत असतो एवढा पण तेलाचं प्रमाण वापरलं असतं चटणीला. मग ते प्रमाण आणि आत्ता चटणी, आत्ता स्वयंपाक करताना वापरलेलं तेल, चटणीचं तेल, परत आणखी बाकीचा काही मसाला असेल त्यातलं तेल, ह्याचं प्रमाण कुठं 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 वाढत गेलं आपल्या लक्षात येत नाही. त्याच्यामुळे थोडंसं लक्ष द्यायचं आपल्याला, थोडंसं म्हणतोय, लय असं काही त्याच्यात एकदम रिस्क घ्यायची किंवा टेन्शन घ्यायचं काही गरज नाही की लयच हे करून डोक्यात घ्यायचं. <clears throat> तर काळजी काय घ्यायची आहे तुम्हाला, किती प्रमाणात काय खायचं हे समजलं पाहिजे. मग तुम्ही उलटं करताय, मसाला जास्त पीस कमी, रस्सा जास्त पीस कमी, आणि मग परत आपण म्हणतो की रिझल्ट येणार. तर साध्या साध्या गोष्टी आहेत, लक्षात घ्यायच्यात. आपल्याला दिवसभरामध्ये तुमचं जेवढं वजन आहे तेवढं ग्रॅम प्रोटीन गेलं पाहिजे. समजा तुमचं 70 किलो वजन आहे तर 70 ग्रॅम दिवसभरात प्रोटीन कमीत कमी गेलं पाहिजे. जर व्यायाम करत असाल, वेट ट्रेनिंग करत असाल तर एका किलोला 1.2 ते 1.5 ग्रॅम म्हणजे 1.5 ग्रॅमपर्यंत प्रोटीन तुम्ही देऊ शकता. प्रत्येकाच्या बॉडीच्या नुसार, प्रत्येकाचं तुम्ही workout कसा करत असाल त्याच्यानुसार, पण एका किलो 1 ग्रॅम तर प्रत्येकाला व्यायाम करा किंवा न करा, बॉडीला शरीराला गरज असते प्रोटीनची. मग हे प्रोटीन फक्त आपण टप्प्याटप्प्याने डिवाइड करायचं आहे. ते बॉडीला मिळायला लागलं की बॉडीमध्ये जेवढं वजन पाहिजे तेवढंच ते वजन घेतलं जातं आहे. आता ह्याच्यामध्ये मग कन्फ्यूज काय होतो आपण, 2 टाईम जेवायचं, 1 टाईम जेवायचं. कमी जेवल्यामुळं पण वजन वाढतं, कारण तुमचं आताचं वय किती आहे बघा, आपण प्रोटीन पुरवू शकतो का बघा. आपल्याला काय मी म्हणत नाही 100% मी म्हणतोय माझंच बरोबर आहे. ज्यांना 2 टाईम जेवून रिझल्ट येतो ते ओके, काय अडचण नाही. त्यांना वेट लॉसच नुसता करायचा तर ओके, काही प्रॉब्लेम नाही. पण नक्की काय होतंय बघा, वेट लॉसमध्ये मसल लॉस तर होत नाही ना. मसल लॉस झाला नाही पाहिजे. आपलं जसं वय वाढत जाईल तसं आपली हाडं ठिसूळ होतात, कारण मसल ऑलरेडी 30 वर्षानंतर पुढं मसल लॉस व्हायला सुरुवात होत असते. मग त्याची ताकद वाढवून ठेवण्यासाठी आपल्याला आहाराकडे लक्ष द्यायला पाहिजे. व्यायाम पण गरजेचा आहे आणि आहार पण गरजेचा आहे. मग आहार प्रोटीनयुक्त पाहिजे. प्रोटीन म्हणजे काय, हाय प्रोटीन, नुसतं प्रोटीन प्रोटीन प्रोटीनच नाही, कार्बोहायड्रेट्स पण पाहिजे, fat पण पाहिजे, सगळं पाहिजे, प्रमाणात पाहिजे. पण सगळ्यात जास्त रोल त्या आहारामध्ये प्रोटीनचा येतो. प्रोटीन आपल्याला कळत नाही, कारण प्रोटीन खाताना पण आपल्या घरातलं कार्बोहायड्रेट्स आपल्या शरीरात जात असतातच. आता जसं की आपण चिकन खाल्लं, मासं खाल्लं, अंडी खाल्ली, त्याच्यावर मी सांगितलं भात भाकरी चपाती खायला काय अडचण नाही, ह्यातलं कार्बोहायड्रेट्स मिळणार आहेत, मग सगळं बॅलन्स होऊन जातोय. फक्त समजून घ्या प्रोटीन फायबर काय असतं. कार्बोहायड्रेट्स ऑलरेडी आपल्याला घरात आहेतच, ते येणारच आहेत. ह्या फक्त प्रोटीनचा आणि फायबरचा बॅलन्स द्या. फायबरमध्ये परत हिरव्या पालेभाज्या, काकडी, टोमॅटो, बीट, गाजर, जे काय कच्चं स्वरूपात आपण तंतुमय पदार्थ खाऊ शकतो ते. आणि दिवसभरामध्ये तुम्ही किती हालचाली केल्या. आता आपण एक बऱ्याच ठिकाणी चाललंय, सकाळी मी 1 तास 1.5 तास योगा केला, झुंबा केला, वेट ट्रेनिंग केलं, gym केली, 1.5-2 तास मी रोज करतोय, का माता भगिनी म्हणतात करते. पण ह्याच्या पलीकडं जाऊन नंतर जर तुम्ही 4-5 तास एका ठिकाणी बसून राहताय ते पण नुकसानदायक आहे.
नंतर तुम्ही काहीसुद्धा हालचाल करत नाही, उठतच नाही. मग त्याचा पण परिणाम आपल्या वजनावरती, फॅटवरती होऊ शकतो. मग ह्याच्याकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे. दिवसभरामध्ये जर <clears throat> एका ठिकाणी बसून राहिलो, थोड्या तर हालचालीसाठी आपण उठायला पाहिजे. 1 मिनिट 30 सेकंद थोडं ॲक्टिव्हिटी काहीतरी करा. 1 तासानंतर दिवसाच्या प्रत्येक 1 तासातल्या पाणी प्यायला उठा, काहीतरी हालचाली करा. मग हे सांगणं सोपं आहे. मग अंमलात आणण्यासाठी मी काय करतोय, मी दररोज सातत्यानं काहीतरी व्हिडिओ टाकतोय दिवसभरामध्ये. ते व्हिडिओ बघून करायला चालू करा. पण 100% तुम्ही जोपर्यंत स्वतःला देत नाही तोपर्यंत आपण काहीही सुद्धा करू शकत नाही. कारण तुम्हाला कोणी जरी आलं तरी त्याला पर्याय नाही. कारण तुम्ही झालं तयार नसाल तर त्याला काय उपयोग आहे. वजन कमी करताना कोणतंही प्रोडक्ट तुम्हाला वजन कमी करत नसतं. मग बऱ्याच बऱ्याच तुम्हाला जाहिरात येतील, व्यायाम करायचं नाही, gym घ्यायचं नाही, शेक घ्यायचं नाही, आणि आम्ही तुम्हाला महिन्याला 5 किलो 10 किलो कमी करू शकतो, करून देतो चॅलेंज देऊन. वजन आपलं वाढलंय किती दिवसानं, एका दिवसात 5 किलो वाढलं नाही, 10 दिवसात तुम्ही 5-5 किलो का कमी करताय? मग तो बॉडीतला वॉटर इंटेक कमी होतो. 4 दिवस जर तुम्ही मीठ साखर सोडलं तरी पण परिणाम चांगला येतो की तिथलं वेट लॉस होतो. पण हे लाईफ टाईम राहणार आहे का? जे वजन कमी झालं ते लाईफस्टाईल कंटिन्यू कंटिन्यू राहायला पाहिजे. ह्याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे. तात्पुरता रिझल्ट आला म्हणजे ओके नाही. रोज वजन काट्यावर जाऊन उभं राहायची गरज लागली नाही पाहिजे. तुम्ही आज कुठून जर आला, घरात आला, 4 पायऱ्या चढला, दम लागला, तसं व्हायला नाही पाहिजे. ह्या गोष्टीकडे लक्षात आलं तुम्हाला वजन काटा बघायची गरज लागणार नाही, पोट सुटलंय म्हणायची गरज लागणार नाही. काय खातोय काय नाही खायचं हे कळालं झालं. साध्या गोष्टी आहेत त्या. त्यामुळं शॉर्टकटच्या वजन कमी करायच्या नादाला अजिबात लागू नका. आणि तुम्ही जेवढा खर्च करणार तो सगळा पुन्हा वाया पुन्हा जायचं ते. कारण तुम्ही जो काय करणार आहात तो कंटिन्यू लाईफ टाईमसाठी तेवढा खर्च करून करणार आहात का? कारण आपण लाईफस्टाईल बदलायला तयार नाही आणि हा शॉर्टकटचा रिझल्ट इथं घेतोय, उपयोग नाही. त्यामुळं तुम्ही आधी लाईफस्टाईल बदला, एक पाऊल टाका, एक पाऊल टाका. बाकीचे सगळे पावलं कशी टाकायची मी दाखवतो. मी म्हणत नाही 100% माझ्याबरोबर करा, दाखवण्याचा प्रयत्न करतो, त्याचा साईड इफेक्ट तर कोणता होणार नाही. असे व्यायाम आहेत की तुम्हाला कोणतंही वजन घेऊन मी करायला सांगितलं नाही, एकदम हलके हलके, जी तुमची बॉडी जशी वळल, जिकडं ट्विस्ट होईल, जिकडं हात पाय वर बाजूला साईडला होतील, पुढं मागं होतील, अशा पद्धतीचे व्यायाम आहेत. त्यामुळे तुम्हाला कोणताही साईड इफेक्ट होईल असे व्यायाम आपण घेत नाही. त्यामुळे बिनधास्त राहा, तुम्हाला कोणताही त्या ह्याचा साईड इफेक्ट तर होणार नाही. पण तुम्हाला काय खाताय ते मात्र बघा, व शॉर्टकटच्या नादाला लागू नका. कॅलरीज त्याचा पण भाव भीती घेऊ नका.
जास्त डोक्यात जर घेत ती निगेटिव्हिटी वाढवून घेऊ नका. डोक्यात काढून टाका, हे खाऊ नका, ते खाऊ नका, हे खाऊ नका, ते खाऊ नका. मला काय खायचं आहे? घरात काय बनतंय? भाकरी बनते, चपाती बनते, भात बनते. फक्त ह्याच्याबरोबर आमच्या माता भगिनी, गृहिणी लक्षात ठेवा, ह्याच्याबरोबर प्रोटीनला काय बॅलन्स द्यायचा, ह्याच्याला फक्त प्रोटीनचा बॅलन्स द्यायचा आहे, बाकी काही करू नका. बाकीच्या सगळ्या भाज्या ताटाला लावा. ताट असं रंगीबेरंगी दिसायला पाहिजे, म्हणजे काय कलर मारायचा नाही किंवा असं मार्केटमधलं कलर आणून स्वयंपाकात वापरायचं नाही. भात 4-5 पदरी कलरचा भात करायचा नाही. म्हणजे काय आहे की वेगवेगळ्या कलरच्या भाज्या आणा, असं ताट भरू द्या, असं मला सांगायचं आहे. आर्टिफिशियल आपल्याला कलर लावायचे नाहीत, नॅचरल जे कलरच्या भाज्या असतात वेगवेगळ्या त्या वापरा आणि त्यांना ताट भरू द्या. कारळाची चटणी आहे, जवस चटणी आहे. आपलं 10 मिनिटाचा झालेला आहे शतपावलांचा. दररोज असं असं सवय फक्त बदलायची आहे, सवय चांगल्या लावायची आहेत. ह्या तुमचा कोणताही वेळ मी घेत नसतोय, फुकटचा वेळ मागत नाही तुम्हाला, माझ्यासाठी वेळ द्या म्हणत नाही, तुमचा वेळ तुमच्यासाठी वापरा म्हणतोय. जेवण झाल्यावर तुमच्याकडे मोबाईल बघायचा आहे, मोबाईल बघत घ्या, पण मोबाईलमध्ये बघताना माझ्यासाठी वेळ घालवू नका. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.